तुझं
हृदया रवींद्र मोरे,
कोणत्या शाळेमध्ये शिकतेस?
सिनियर के जी.
आज काय आहे माहिती आहे ना? काय आहे?
जागतिक महिला दिनाच्या.
तुला कविता म्हणायची आहे?
हो.
म्हण मग.
तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. थेंबा थेंबा मधून येते सामर्थ्याचा विजय व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्रीशक्तीचा जागर व्हावा. फिरते कृपा तुझी असती, प्रेमाचा कळस तू, प्राणवायू कुटुंब देसी, तीच मंगळ तुळस तू. स्त्री मनाची व्यथा कळायला मन विचार असावा लागतो, त्यासाठी फक्त स्त्री व्हावा लागतं. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा चिंचवे येथे जागतिक महिला दिवस विविध उपक्रमांनी साजरा. कर्तृत्ववान महिलांचा शाल पुष्पगुच्छ देऊन केला सत्कार. चिंचवे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आठ मार्च रोजी सकाळी आठ वाजता जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक निवृत्ती आहेर तसेच चिंचवे गावाचे सरपंच वैशालीताई पवार, शिक्षक शिक्षिका यांच्या उपस्थितीत सरपंच वैशालीताई योगेश पवार, आदर्श शिक्षिका शीतल गांगुर्डे, आदर्श शिक्षिका सुवर्णा आहेर, आदर्श शिक्षिका आशा शिंदे, आदर्श प्रशिक्षणार्थी शिक्षिका गायत्री पवार, अंगणवाडी सेविका जयश्री पवार, सरला भदाणे, रेश्मा पगारे, आशाताई शालिनी पवार, वैशाली अहिरे, ग्रामपंचायत महिला कर्मचारी दीपाली शिरोडे सर्व कर्तृत्ववान महिलांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बाल संसद, पंतप्रधान, उपपंतप्रधान सर्व विद्यार्थिनींनी यांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय पवार, उपाध्यक्ष पोपट पवार, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ, स्वयं रोजगार सेवक संतोष पगारे, सुनील पगारे, लखन शिंदे, प्रतिष्ठित गावातील नागरिक, पालकवर्ग, एस नाईन टीव्ही न्यूजचे व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद यांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. प्रसंगी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान, हळदी कुंकू उखाणे स्पर्धा, गायन स्पर्धा, संगीत खुर्ची असे उपक्रम घेऊन प्रथम, द्वितीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षिका सुवर्णा आहेर यांनी महिला दिनानिमित्त स्वर स्वरचित कविता सादर केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त शाळेच्या वतीने शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय पवार यांनी सर्व उपस्थित महिलांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक निवृत्ती आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक संजय देवरे, अशोक बच्चाव, प्रमोद देवरे, शिक्षक शीतल गांगुर्डे, सुवर्ण आहेर, गायत्री पवार यांनी प्रयत्न केले तर सूत्रसंचालन प्रमोद देवरे यांनी केले तर शीतल गांगुर्डे यांनी आभार मानले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, नवी झेपवणारी पक्षिणी तू, सक्षम कर्तव्य दक्ष गृहिणी
नमस्कार, यस नाईन न्यूज मध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
मॅडम, आज खरं तर आठ मार्च जागतिक महिला दिन आणि त्या महिला दिनाच्या निमित्ताने या जिल्हा परिषद शाळेमध्ये एक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. कर्तृत्ववान महिलांचा सन्मानही या ठिकाणी झालेला आहे. नक्की काय सांगाल आपण या कार्यक्रमाबद्दल?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चिंचवे येथे मुख्याध्यापक श्री आहेर सरांनी खूप असं कार्यक्रमाचं छान असं नियोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये शाळेतील सर्व महिला भगिनी, महिला शिक्षिका तसेच गावातील महिला शिक्षिका महिला शिक्षिका असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, ह्या ज्या स्त्रिया कार्य करत असतात ग्रामीण भागामध्ये, तर ह्या स्त्रियांचा सन्मान इथं करण्यात आला. आणि मी ग्रामविकास माध्यमिक विद्यालयातील उपशिक्षिका असून माझा सुद्धा या या विद्यालयामध्ये सॉरी प्राथमिक विद्या मंदिरमध्ये सत्कार करण्यात आला. तर सरांनी खूप छान असं आयोजन केलं होतं आणि असं जर महिलांना प्रोत्साहन देत राहिलं तर नक्कीच त्यांच्या कामामध्ये त्यांना प्रेरणा मिळेल आणि कामामध्ये नक्कीच त्या सुधारणा करतील. आणि आम्हाला सर्व महिलांना इथं बोलवलं आणि आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी सरांचं मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मॅडम नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझे नाव श्रीमती सुवर्णा अनिल आहे.
आज आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये आठ मार्च अर्थात जागतिक महिला दिवस या ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या शाळेमध्ये करण्यात आला. आज महिला दिवस आहे. सर्वप्रथम आमच्या चॅनलकडनं तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद.
काय नक्की सांगाल या कार्यक्रमापासून?
आज आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे येथील पुरुष शिक्षक वर्ग यांनी येथील सर्व स्त्री शिक्षक वर्ग तसेच गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच सर्व आरोग्य कर्मचारी यांचा सत्कार आयोजित केला. त्याबद्दल तर सर्वप्रथम मी त्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करेल. आणि खरं म्हणजे आज आठ मार्च जागतिक महिला दिवस हा फक्त महिलांचा दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर मी आज ह्या दिनानिमित्ताने एक आवाहन करू इच्छिते की आज महिला दिवस आहे म्हणूनच आपण आजच्या दिवस महिला दिवस हा म्हणून सेले सेलिब्रेट न करता तर प्रत्येक दिवस हा प्रत्येक महिलेचा असेल असं आपण दररोज महि प्रत्येक महिलेला सेलिब्रेट करूया.
जर बघितलं तर आपण म्हणतो की एक दिवसाचा हा सन्मान आहे, पण खऱ्या अर्थाने नेहमीच तो सन्मान होतो का? आणि आजच्या जर महिला दिनानिमित्त जर पुढचं बघितलं तर खरोखर या महिला सुरक्षित आहेत का? काय नक्की सांगाल या संदर्भात?
आत्ताच आपण बघितलं की पुण्यातली घटना, अशा घटना आपल्या समाजामध्ये होतच असतात, पण त्याच म्हणजे वाईट गोष्टींकडेच न बघता आपण असं पॉझिटिव्ह गोष्टींकडे पण बघू शकतो की स्त्री ही मागेच नाही राहिलेली, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही पुढे उतरलेली आहे.
हो,
तसं शिक्षण क्षेत्रात असू द्या किंवा पी एस आय आपल्या किरण बेदी किंवा आपल्या राष्ट्राचा कारभार सांभाळणाऱ्या प्रतिभाताई पाटील, म्हणजे राष्ट्राचा कारभार जर एक महिला सांभाळू शकते, एक घर सांभाळून जर ती महिला राष्ट्राचा कारभार सांभाळू शकते, तर ती महिला हे सर्व काही करू शकते. म्हणून मला एकच म्हणणं आहे की महिलाला पहिल्यांदा जर आपण पहिले पूर्वी असं असायचं की महिलेला फक्त चूल आणि मूल एव- इतकंच लेखलं जायचं, पण आता महिला फक्त चूल आणि मूल यापर्यंत थांबलेली नाहीये. तिने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला सिद्ध केलेलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली कामगिरी तिने बजावलेली आहे. तर मी म्हणजे अशा छोट्या छोट्या वाईट घटनांकडे बघून महिलेला मागे न खेचता मी असं म्हणेल की तिला तुम्ही उलटून पॉझिटिव्हिटी द्या आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
खूप खूप सर नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी निवृत्ती आहेर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे.
सर, आज आठ मार्च म्हणजेच अर्थात जागतिक महिला दिवस आणि त्या महिला दिवसानिमित्त आपण या शाळेमध्ये एक छोटाखानी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केला. संदर्भात आपण काय सांगणार?
आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये गावातील कर्तृत्ववान महिला या सर्वच असतात, पण गावातील प्राथमिक सर्व सर्वांचे प्रतिनिधी म्हणून गावातील प्रथम नागरिक महिला सरपंच, त्याचप्रमाणे शाळेतील कर्तृत्ववान शिक्षिका, तसेच माध्यमिक माध्यमिक विद्या विद्यालयातील शिक्षिका, अंगणवाडीताई या सर्वांचा आपण शाळेमध्ये सन्मान करून त्यांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.